मागील 3 दिवसापासून सतत चालू असलेल्या पावसामुळे अतिवृष्टी निर्माण झाली आहे. त्यामुळे नायगाव तालुक्यातील मुगाव गावामध्ये बारुळ साठवण तलावातील पाणी सोडल्यामुळे महादेव मंदिर, शनी मंदिर, खंडोबा मंदिर परिसरासह संपूर्ण शिवारात पाणी शिरल्याने सोयाबीन, तूर, कापूस पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी हैराण झाले आहेत. तसेच सौ सुनीता रमेश श्रीरामे, बालाजी श्रीरामे पाटील, रमेश श्रीरामे पाटील, मशनाजी श्रीरामे पाटील, सुनीता बालाजी श्रीरामे पाटील, बाबुराव कवटेकर, दिगंबर गोपनर, श्री चट्टे ग्रामपंचायत सदस्य मुगाव, मारुती श्रीरामे पाटील, धर्माजी चिखलवार, वैजनाथ माली पाटील, आनंदा माली पाटील, शंकर गोविंदराव श्रीरामे पाटील यांच्या शेतातील सोयाबीन, तूर, कापूस पिकासह motor, pipe, shed, motor starter व शेतातील शेती उपयोगी सर्व अवजारे वाहून गेल्याने शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे शासनामार्फत योग्य ती मदत मिळावी याकरता शेतकरी आक्रोश.